ठाणे महानगरपालिका निवडणुकांचा निकाल काल जाहीर झाला असून राज्यातील अनेक महत्त्वाच्या ठिकाणी महायुतीनं विजय मिळवलाय. मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या ठाणे शहरात शिंदे गटाच्या शिवसेनेनं आपलं वर्चस्व कायम राखले. महानगरपालिकेत शिवसेनेनं तब्बल एकाहत्तर जागांवर विजय मिळवत स्पष्ट बहुमत मिळवले. शिवसेनेच्या पाठोपाठ भाजपनंही दमदार कामगिरी करत अठ्ठावीस जागा मिळवल्या. या निकालामुळे ठाण्यात महायुतीची पकड अधिक मजबूत झाली आहे. निवडणूक निकालानंतर प्रतिक्रिया देताना एकनाथ शिंदे यांनी ठाणेकरांनी शिवसेनेवर पुन्हा एकदा विश्वास दाखवला असून हा विजय म्हणजे जनतेनं दिलेला स्पष्ट कौल असल्याचं सांगितलं. आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो हे या निकालातून सिद्ध झाले असं सांगत शिंदे यांनी विरोधकांवर निशाणा साधला. विरोधकांकडून केवळ आरोप केले जातात, मात्र आम्ही विकासाची कामं प्रत्यक्षात करून दाखवतो असंही त्यांनी सांगितलं. या विजयामुळे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत असून ठाण्यात विविध ठिकाणी जल्लोषही करण्यात आला.
हा, तो तर वेगळाच. सिंगल लार्जेस्ट पंच्याहत्तर रुपये.
सर, जो आहे तो शिवसेनेने अबाधित राखलेला आहे. एखादी सत्ता जी आहे त्याची आकडेवारी स्पष्ट झालेली आहे. एकाहत्तर प्लस सीट जे आहे ते शिवसेनेच्या खात्यात. पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
मी मुंबईकरांना, ठाणेकरांना, राज्यभरातल्या सर्व मतदारांना धन्यवाद देतो आणि आभारही मानतो. ठाण्यामध्ये आत्ताच माहिती आली मला की एकाहत्तर जागा शिवसेना जिंकली आहे आणि आता चारच्या चारची मतमोजणी आहे, म्हणजे पंच्याहत्तर जागा शिवसेनेच्या एकट्याच्या होतील आणि शिवसेना भाजपा युती इथे आपली आहे. आणि गेल्या वेळेस सदुसष्ट जागा होत्या, म्हणजे इथे क्लिअर मेजॉरिटी शिवसेनेला ठाणेकरांनी स्पष्ट बहुमत दिलंय. त्याबद्दल मी ठाणेकरांचं मनापासून अभिनंदन करतो, ठाणेकरांना धन्यवाद देतो. खरं म्हणजे एकंदरीत मुंबईकरांनाही मी मनापासून धन्यवाद देतो की मुंबईमध्ये देखील महायुतीला, शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाला जे मॅजिक फिगर लागते, बहुमत लागतं, ते अगदी बहुमताजवळ आम्ही पोचलो आहे आणि बहुमत मिळेल आणि महायुतीलाच बहुमत मिळेल. राज्यभरामध्ये देखील सर्व महापालिकांमध्ये मेजॉरिटी महापालिकांमध्ये महायुती चे महापौर होतील आणि एकंदरीत राज्यातलं जर समीकरण पाहिलं, वातावरण पाहिलं तर महायुतीच्या बाजूचं वातावरण राहिलेलं आहे. आणि ठाणे तर जिंकलं, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, एम एम आरमध्ये देखील महायुतीला चांगल्या जागा मिळालेल्या आहेत. मुंबईत देखील शिवसेनेने चांगली मुसंडी मारलेली आहे, सुरुवात चांगली झालेली आहे मुंबईमध्ये आणि त्यामुळे मुंबईत देखील भाजपा आणि शिवसेना मिळून महायुतीचाच महापौर होईल. मला वाटतं आमचा अजेंडा जो आहे तो विकासाचा अजेंडा आम्ही राबवला.